असं कधी झालंय का की सगळं काही मिळवलंय, यश, पैसा, नाव, पण तरीही आतून काहीतरी रिकामं वाटतंय? हा प्रश्न खूप लोकांना पडतो आणि याच प्रश्नाचं उत्तर दडलंय रॉबिन शर्मांच्या एका जबरदस्त पुस्तकात, द मॉंक हू सोल्ड हिज फेरारी. चला तर मग आज आपण या पुस्तकातल्या तत्वज्ञानाची ओळख करून घेऊया. ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर आयुष्य जगण्याची एक पूर्णपणे नवीन पद्धत आहे.
चला, एका अशा माणसाची कल्पना करूया जो समजा यशाच्या अगदी शिखरावर पोचला होता. त्याच्याकडे एक आलिशान बंगला होता शहराच्या सगळ्यात महागड्या भागात. म्हणजे बाहेरून पाहिलं तर त्याचं आयुष्य एकदम परफेक्ट होतं.
एवढंच नाही तर त्याच्याकडे स्वतःचं प्रायव्हेट जेट होतं, म्हणजे जगात कुठेही कधीही जाण्याची सोय. थोडक्यात सांगायचं तर भौतिक सुखाची कोणतीही म्हणजे कोणतीही कमी नव्हती. यशाचा दुसरा शब्द म्हणजे तो, अशी त्याची ओळख होती.
पण या सगळ्या धावपळीची, या स्ट्रेसची एक मोठी किंमत चुकवावी लागली. विचार करा, कोर्टरूम खचाखच भरलेली आहे, एक महत्त्वाचा खटला चालू आहे आणि अचानक त्याच क्षणी त्याला हृदयविकाराचा एक जबरदस्त झटका येतो.
हे होते ज्युलियन मेंटल, एक हाय प्रोफाईल वकील ज्यांनी बाहेरच्या जगात सगळं काही जिंकलं होतं, पण या नादात ते आतून पूर्णपणे हरले होते. त्यांनी स्वतःची मनशांती आणि आरोग्य दोन्ही गमावलं होतं.
तो हार्ट अटॅक त्यांच्यासाठी जणू एक वेकअप कॉल होता. त्यांना त्या क्षणी जाणीव झाली की आपण जे काही मिळवलंय ते सगळं किती निरर्थक आहे. पण हा त्यांच्या आयुष्याचा शेवट नव्हता. उलट एका खऱ्या आणि अर्थपूर्ण प्रवासाची ती सुरुवात होती. आणि हा बदल खूपच मोठा होता. बघा, एका बाजूला होता त्यांचं जुनं आयुष्य, यश, संपत्ती, पण सोबत प्रचंड ताण आणि एक प्रकारचा रिकामापणा. आणि दुसऱ्या बाजूला होता त्यांचा नवीन शोध, उद्देशपूर्ण आयुष्य, साधेपणा, मनशांती आणि खरं समाधान. ह्याच दुसऱ्या वाटेसाठी त्यांनी आपली लाडकी फेरारी गाडी सकट सगळं काही विकून टाकलं.
उत्तरांच्या शोधात त्यांचा हा प्रवास त्यांना थेट हिमालयात घेऊन गेला. तिथे त्यांना काही ज्ञानी साधू भेटले, ज्यांनी त्यांना एक परिपूर्ण आयुष्य जगण्यासाठीचे 7 शाश्वत सद्गुण शिकवले.
हो, फक्त 7. हे 7 नियम ऐकायला खूप सोपे वाटतात, पण खरं तर आपल्या जगण्यामध्ये मुळापासून बदल घडवण्याची ताकद यांच्यात आहे.
तर मग कोणते आहेत हे 7 सद्गुण? पहिला, मनाचं पोषण करणं. दुसरा, आयुष्यासाठी स्पष्ट ध्येय ठरवणं. तिसरा, शिस्त अंगी बाणवणं. चौथा, माइंडफुलनेस म्हणजे सजगतेचा सराव. पाचवा, साधेपणाला महत्त्व देणं. सहावा, काम आणि जगण्याचा उद्देश यात बॅलन्स साधणं. आणि सातवा, इतरांची सेवा करणं. चला, आता यातलं प्रत्येक तत्व थोडं खोलात जाऊन समजून घेऊया.
पहिला सद्गुण आहे मनाचं पोषण करणे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या विचारांच्या बागेची काळजी घेणं, म्हणजे आपल्या आत एक पॉझिटिव्ह आणि कृतज्ञतेने भरलेलं जग तयार करणं. कारण आपलं बाहेरचं जग हे आपल्या आतल्या जगाचं प्रतिबिंब असतं, नाही का?
आणि हे कसं करायचं? तर रोज सकारात्मक विचार करण्याची सवय लावून, सकाळची सुरुवात चांगल्या सकारात्मक वाक्यांनी करून आणि एक आभार डायरी लिहून. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आभार मानले ना की आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
यानंतर येतो दुसरा सद्गुण, आयुष्याची स्पष्ट ध्येय ठरवणे. आणि इथे यशाचा अर्थ फक्त पैसा किंवा करिअर नाहीये, तर त्या पलीकडे जाऊन आपल्या जगण्याचा खरा उद्देश काय आहे हे शोधणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी काय करायचं? तर सर्वात आधी आपली दूरगामी दृष्टी काय आहे हे ठरवायचं आणि मग त्या मोठ्या ध्येयाला छोट्या छोट्या, रोजच्या रोज करता येतील अशा सोप्या स्टेप्समध्ये विभागायचं.
तिसरा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा सद्गुण म्हणजे शिस्त अंगी बाणवणे. आपली इच्छाशक्ती म्हणजे मसलसारखी असते, जितका सराव कराल तितकी ती मजबूत होते. छोट्या छोट्या रोजच्या सवयींमधून सातत्य निर्माण करणं हीच सेल्फ कंट्रोलची गुरुकिल्ली आहे.
आपल्या रोजच्या जगण्यात आरोग्य, काहीतरी नवीन शिकणं आणि आत्मचिंतनासाठी थोडा वेळ बाजूला ठेवा. अगदी लहान सवयींपासून सुरुवात करता येते, जसं की रोज सकाळी लवकर उठणं किंवा थोडा वेळ ध्यान करणं.
आता चौथा सद्गुण, जो आजच्या धावपळीच्या जगात खूपच गरजेचा आहे, सजगतेचा सराव करणे. याचा सरळ अर्थ आहे पूर्णपणे वर्तमान क्षणात जगण्याची कला, म्हणजे भूतकाळातल्या चुकांमध्ये किंवा भविष्याच्या चिंतेत अडकून न राहणं.
यासाठी रोज फक्त 10-20 मिनिटं ध्यान किंवा शांत बसून विचार करण्यासाठी काढा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्यातल्या लहान सहान क्षणांचा मनापासून आनंद घ्या. तो चहाचा कप असेल किंवा मावळता सूर्य, त्याच क्षणात जगा. आणि आता उरलेले तीन सद्गुण जे एका अर्थपूर्ण जीवनाचा पाया आहेत. पाचवा आहे साधेपणाला महत्त्व देणे, म्हणजे आयुष्यातला अनावश्यक पसारा कमी करून खऱ्या अनुभवांवर आणि नात्यांवर लक्ष केंद्रित करणं. सहावा सद्गुण आहे काम आणि उद्देश यात संतुलन, म्हणजे असं काम करणं जे फक्त पैसे नाही तर समाधान देईल आणि आपल्या मूल्यांशी जुळलेलं असेल. आणि सातवा सगळ्यात महत्त्वाचा सद्गुण, इतरांची सेवा करणे, कारण खरा आनंद काहीतरी मिळवण्यात नाही तर देण्यात आहे. इतरांसाठी केलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमधूनच आपल्याला जगण्याचा खरा अर्थ सापडतो.
जेव्हा हे सातही सद्गुण एकत्र येतात ना, तेव्हा ते संपत्तीची एक पूर्णपणे नवीन व्याख्या तयार करतात. ही अशी संपत्ती आहे जी बँक बॅलन्समध्ये नाही मोजता येत. रॉबिन शर्मा म्हणतात त्याप्रमाणे खरी संपत्ती आत्मनियंत्रण, उद्देशपूर्ण जीवन आणि मनशांतीतून येते, भौतिक वस्तूंमधून नाही. हेच या संपूर्ण तत्त्वज्ञानाचं सार आहे.
आणि शेवटी हा सगळा विचार आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोणती फेरारी आहे, म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे, मग ती एखादी वस्तू असेल, एखादी नोकरी असेल किंवा मग एखादी सवय, जी आपल्याला खऱ्या आनंदापासून, खऱ्या समाधानापासून दूर ठेवते आहे? यावर नक्कीच विचार करायला हवा.